तृष्णा, विभव तृष्णा, मेल्यानंतरच्याही पुढच्या संसाराबद्दलची तृष्णा. अरे हेच तर आहे, ही तृष्णा आहे, ही तृष्णाच आहे जी आपल्याला पुन्हा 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 दुःख देते, पुन्हा पुन्हा हे दुःख निर्माण करते. भगवान बुद्ध पुन्हा सांगतात की भिक्षूंनो, जोपर्यंत दुःखाला उत्पन्न करणारे जे कारण आहेत त्या कारणांचा जोपर्यंत आपण निरोध करत नाही, त्या कारणांना आपण नष्ट करत नाही, तोपर्यंत दुःख नष्ट होणार नाही. कारण हाच तर आहे कार्यकारण भाव. कार्यकारण भाव म्हणजे कारण आहे म्हणून तर कार्य होत आहे. कार्य नष्ट करायचं असेल तर कारण नष्ट करा. तर भगवान बुद्ध तिसरं आर्य सत्य सांगतात, कोणतं? दुःख निरोध आर्य सत्य. दुःखाचा निरोध करायचा आहे, दुःखाचा निरोध तिसरं आर्य सत्य आहे. आणि दुःखाचा निरोध म्हणजे काय हो? दुःखाचा निरोध म्हणजे काय? आता लोक उपदेश करणारे अनेक पंथांचे लोक काही काही सांगतात दुःखाचा निरोध, दुःखाचा निरोध. पण भगवान बुद्धांनी एका शब्दात सांगितलं बघा, दुःखाचा निरोध म्हणजे काय? एका शब्दात सांगतात निब्बाणं. निब्बाण प्राप्त करणे हाच दुःख मुक्तीचा एकमेव मार्ग आहे. मग त्याला वेगवेगळे समानार्थी शब्द वापरले, पटी निसर्गो चागो असे वेगवेगळे शब्द वापरले, पण एकच कडी आहे, निब्बाण. निब्बाण प्राप्त करायचा आहे. निब्बाण प्राप्त करणे हाच खरा दुःख मुक्तीचा मार्ग आहे, हाच खरा दुःखाचा निरोध आहे. आणि दुःख मुक्तीचा निरोध म्हणजे दुःख निरोध करायचा असेल तर बुद्ध दुःखाचा निरोध करण्याचा मार्ग सुद्धा सांगतात. त्याला बुद्धाने चौथं आर्य सत्य सांगितलेलं आहे, ज्याला म्हणतात दुःख निरोध गामिनी पटिपदा आर्य सत्य. समजलं? दुःखाचा निरोध करण्याचा मार्ग ह्या पटिपदा हा मार्ग आहे. तर कोणता मार्ग आहे? कोणता मार्ग आहे? दुःखाचा निरोध करायचा असेल तर यासाठी तुमच्यामध्ये चांगले पुण्य उत्पन्न झाले पाहिजे, चांगले कर्म उत्पन्न झाले पाहिजे. आणि हे सगळं चांगलं उत्पन्न करायचं असेल तर त्यासाठी नंतर मग भगवान बुद्ध म्हणतात की भिक्खूंनो, दुःख निरोध गामिनी पटिपदा केवळ आणि केवळ एकच मार्ग आहे, एकच मार्ग आहे की ज्यामुळे तुमच्या जीवनातील दुःख आपण नष्ट करू शकतो. तो मार्ग आहे एततं भिक्खवे अनुपगम्मं मज्झिमा पटिपदाती अर्य अष्टांगिक मग्गो. आर्य अष्टांगिक मार्ग हा एकमेव मार्ग आहे की ज्याच्यामुळे तुम्ही दुःख नष्ट करू शकता. आठ प्रकारच्या तत्वांचा बनलेला हा महानतम असा मार्ग आहे. हे आठ कड्या आहेत बघा, आठ कड्या. किती कड्या झाल्या आता एकूण?
भगवान बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितलेली आहेत. चार आर्य सत्यांमध्ये पहिलं आर्य सत्य दुःख निर-, दुःख आर्य सत्य, त्याच्या किती कडे आहेत? बारा कडे आहेत. दुःख समुदाय आर्य सत्याचे किती कडे आहेत? तीन कडे आहेत. दुःख निरोधाची किती कडी आहे? एक कडी आहे. आणि दुःख निरोध गामिनी पटिपदा म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग, त्याच्या किती कडे आहेत? आठ कडे आहेत. किती झाले? किती झाले? बारा. दुःख आर्य सत्याच्या बारा कड्या, दुःख समुदायाच्या तीन कड्या, दुःख निरोधाची एक कडी आणि दुःख निरोध गामिनी पटिपदाच्या आठ कड्या. बारा, तीन, एक आणि आठ, किती झाले? चोवीस. चोवीस झाले. या चार आर्य सत्यांच्या चोवीस कड्यांचा उपदेश भगवान बुद्धांनी केलेला आहे. या चोवीस कड्यांनाच म्हणतात धम्मचक्र. समजलं? या चार आर्य सत्याच्या चोवीस कडे आहेत. अहो, या चोवीस कड्यांनाच धम्मचक्र म्हणतात. दुसरं कोणतं धम्मचक्र नाहीये, हेच तर धम्मचक्र आहे. यालाच तर धम्मचक्र प्रवर्तन सुत्त म्हणतात. आणि हेच धम्मचक्र चोवीस कड्यांच्या चार आर्य सत्यांचा धम्मचक्राचा उपदेश भगवान बुद्धांनी केला. हेच तर धम्मचक्र भारताच्या तिरंग्यावरती प्रतिष्ठापित आहे. हो, बघितलं तुम्ही कधी चिंतन केलं का याचं? भारताच्या तिरंग्यावर आहे बघा धम्मचक्र. हे धम्मचक्र आपलं आहे. भारताच्या तिरंग्यावर असलेलं चोवीस तारांचं चक्र हे बुद्ध धम्माचं आहे, हे धम्मचक्र आहे. केवळ सम्राट अशोकाने निर्माण केलं म्हणून त्याला व्यवहारिक भाषेमध्ये अशोक चक्र म्हणतात. ते धम्मचक्र आहे. त्याच्यामध्ये पंचवीस कड्या का नाही बरं? त्याच्यामध्ये तेवीस कड्या का नाही बरं? तेवीस कड्या. ते कधी कधी बघा ते व्हॉट्सअपला एक मेसेज फिरतो, भगवा बुद्धाच्या बुद्धाचे नऊ गुण, धम्माचे सहा गुण, संघाचे नऊ गुण, नऊ सहा नऊ मिळून चोवीस होतात. तर ते त्रिरत्नाचं प्रतीक आहे. ओ बुद्धाचे नऊ, धम्माचे सहा आणि संघाचे नऊ गुण मिळून चोवीस होतात. पण त्याचा या धम्मचक्राशी काही संबंध नाहीये. काही काय बघा ते व्हॉट्सअपला फेसबुकला एक असं चित्र होते, चोवीस ताराचं चक्र दाखवतात आणि प्रत्येक स्पोक मध्ये त्याग, मैत्री, करुणा, मुदिता, प्रेम, विश्वास, अमक ढमक चोवीस शब्द लिहितात. लोकांना वाटते चोवीस ताराचा हाच खरा अर्थ आहे. बांधवांनो, त्याचाही याच्याशी काहीही संबंध नाही आहे. त्याला आपण धम्मचक्र म्हणतो ना, पण धम्मचक्राचा संबंध केवळ आणि केवळ धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताशी आहे, इतर कशाशी नाही आहे. आणि म्हणून बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही आपल्या तिरंग्याला बघाल ना, तिरंगा, भारताचा तिरंगा बघाल, त्या तिरंग्यामध्ये ते जे चोवीस ताऱ्याचं चक्र बघाल ना, हात जोडा त्याला, कारण ते चोवीस ताऱ्याचं चक्र हे आपलं धम्मचक्र आहे. चार आर्य सत्यांच्या चोवीस कड्यांचं प्रतीक आहे बघा. तर किती स्वाभिमान तुम्हाला असायला पाहिजे हो, किती स्वाभिमान तुम्हाला असायला पाहिजे. म्हणजे विचार करा की या पृथ्वीवर Sri Lanka, Thailand, Malaysia, Laos, Cambodia, Vietnam, Japan, चीन असे अनेक बौद्ध राष्ट्र आहेत, पण कोणत्याच बौद्ध राष्ट्राच्या त्यांच्या ध्वजावर बौद्ध धम्माचं चिन्ह नाहीये. या पृथ्वी फक्त एकमेव देश असा आहे की ज्या भारत देशाच्या ध्वजावर बौद्ध धम्माचं धम्मचक्र आहे. किती स्वाभिमानाची गोष्ट आपल्यासाठी. व स्वाभिमान तुमच्यामध्ये असायला पाहिजे. हा स्वाभिमान ठेवा बघा. आणि हा स्वाभिमान यासाठी आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळं करून ठेवलं हो, सगळं करून ठेवलं. कारण सम्राट अशोकाने तो सारनाथमध्ये अशोक स्तंभ निर्माण केला आणि त्या अशोक स्तंभावरती हे चोवीस आऱ्यांचं चक्र दाखवलं. कदाचित जर तुम्ही ते अशोक स्तंभ सारनाथच्या म्युझियम मध्ये आहे, तुम्ही तिथे जा, तो अशोक स्तंभ बघा. आजही तो मूळ अशोक स्तंभ सारनाथच्या म्युझियम मध्ये आहे. वरती चार सिंह पाठमोरे उभे आहेत, त्याच्या खाली ही गोल वेदिका आहे. त्या गोल वेदिकेमध्ये हत्ती, घोडा, सिंह, बैल हे चार प्राणी धावत्या अवस्थेमध्ये दाखवलेले आहेत आणि प्रत्येक दोन प्राण्यांच्या मध्ये चोवीस तारांचं चक्र आहे, चार चक्र आहेत. त्या त्या तिथूनच त्या अशोक स्तंभावरूनच भारत सरकारने हे धम्मचक्र भारताच्या तिरंग्यावरती प्रतिस्थापित केलेलं आहे. असं जे मूळ अशोक स्तंभ होता त्या मूळ अशोक स्तंभाच्या वरती जे चार सिंह आहेत त्या चार सिंहाच्या डोक्यावर सुद्धा एक बैलगाडीचं चाक ठेवलं होतं. बऱ्याचशा लोकांना माहित नाही. जो मूळ अशोक स्तंभ होता त्या सिंहाच्या वरती पण असं चार सिंहाचा, त्या चार सिंहाच्या वरती एक बैलगाडीच्या चाकासारखं एक चाक होतं आणि त्याच्यामध्ये बत्तीस आरांचं स्पोक होते, बत्तीस आरांचं चक्र होतं. बत्तीस आरे धम्मचक्र किती स्पोकाचं असते? चोवीस आऱ्यांचं. पण त्या सिंहाच्या वरती पण एक मोठं चाक होतं, त्याच्यामध्ये बत्तीस आरे होते. पण कालांतराने ते हवेमुळे ते बत्तीस आऱ्याचं चक्र खाली पडलं, त्याचे तुकडे तुकडे झाले. उत्खननकर्त्यांनी त्याचं उत्खनन केलं. आजही ते बत्तीस आऱ्यांचं अशोक चक्र सारनाथच्या म्युझियम मध्ये जोडून ठेवलेले आहे. बत्तीस आऱ्यांचं चक्र ते काय आहे? बत्तीस आऱ्यांचं चक्र अशोकाने यासाठी निर्माण केलं कारण बत्तीस म्हणजे ते महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांचं प्रतीक आहे. बत्तीस लक्षणांचं प्रतीक. तुम्ही ते भारतरत्न कधी बघितलं का? भारतरत्न, भारतरत्न कोणाला मिळालं? भारतरत्न ओ, कोणाला मिळालं भारतरत्न?
भारतरत्न मिळाला असता तुम्ही इथं कशाला बसले असते, कुठेतरी बंगल्यामध्ये असते. पण गुगल तुम्ही गुगलवर तुम्ही भारतरत्न मेडल डाउनलोड करा. भारतरत्न काय आहे? हे जे भारतरत्न देतं ना सरकार, तुम्ही भारतरत्न बघा मोबाईलवरती, काय आहे भारतरत्न? ओ भारतरत्न दुसरं तिसरं काही नाही आहे. भारतरत्न म्हणजे पिंपळाचं पान आहे. बघा तुम्ही गुगलवर पिंपळाचं पान, आणि त्या पिंपळाच्या पानाच्या एका बाजूला अशोक स्तंभ दाखवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला बत्तीस आर्यांचं चक्र दाखवलेलं आहे. जेव्हा लोक भारतरत्न पाहतात कधीच विचार करत नाही याच्यामध्ये बत्तीस पोक का दाखवले बरं? बाबासाहेबांनी ते केलं ना हो, बत्तीस पोक म्हणजे ते बत्तीस महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांचं प्रतीक, ते बुद्धाचं प्रतीक आहे. कारण बुद्ध हे महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी युक्त होते. ते महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांचं प्रतीक त्या पिंपळाच्या पानावर असते. बघा, ते पिंपळाचं पान आमचे राष्ट्रपती त्या भारतरत्न प्राप्त विजेत्याला देतात. बघा, पिंपळाचं पान आहे की नाही? आजही लोक काय म्हणतात? नाही नाही म्हणतात, ते पिंपळाचं झाड म्हणते अशुभ असते म्हणतात, म्हणतात की नाही? लोक म्हणतात बघा, पिंपळाचं झाड घरापुढे असलं ना त्याचं दर्शन घेणं अशुभ आहे म्हणतात. त्या पिंपळाच्या झाडावर मुंजा असते म्हणतात की नाही असं? त्याच्यावर भूत असते म्हणा, मुंजा असते म्हणतात. अरे काय म्हणतात बघा, किती अंधश्रद्धा आहे. आणि त्या पिंपळाच्या पानालाच आपण भारतरत्न म्हणून स्वीकार करतो. चोवीस तास ते पिंपळाचं झाड आपल्याला ऑक्सिजन देते, एवढं ते महान झाड आहे बघा. तर अशा काही अंधश्रद्धा पण आहेत. मला सांगायचं तात्पर्य हे आहे की आपण किती स्वाभिमान ठेवायला पाहिजे की बौद्ध धम्माचं धम्मचक्र भारताच्या ध्वजावरती प्रतिष्ठापित आहे. बघा, ते धम्मचक्र काय आहे? चार आर्य सत्यांच्या चोवीस कड्यांचं प्रतीक आहे ते धम्मचक्र. बघा, जे भगवान बुद्धांनी स्पष्ट केलं, हे आहे भगवान बुद्धांच्या धम्मचक्रातील महत्वाचं तत्व. पण बघा बांधवांनो, जेव्हा भगवान बुद्धांनी या चार आर्य सत्यांचा उपदेश केला.